हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे सोमवारचा, सकाळ सकाळचं वातावरण आहे. मस्त इथं गोकर्णाला आपल्या खूप सुंदर अशी आणि भरपूर फुलं आलेली आहेत. गेल्या महिन्यामध्ये मला वाटतं कमी येत होती फुलं, एखाद वगैरे यायचं कधीतरी ते पण. पण आता जशी थंडी चालू झालेली आहे, जसा नोव्हेंबर महिना आलेला आहे, तर तशी तशी इथं फुलांमध्ये वाढ होत चाललेली आहे. कधी कधी 10-12 सुद्धा फुलं येतात, तर खूप छान वाटतं. आणि ही जी फुलं आहेत ती देवाला प्रिय आहेत असं म्हणतात. देवाला, देवींना, प्रत्येक देवाला हे फूल असं आवडतं असं म्हटलं जातं. हे फूल आहे ना 2-3 रंगांमध्ये येतं, तर माझ्याकडे हे जांभळ्या रंगाचं आहे. तर खूप छान वाटतं हे गोकर्णाचं, गाईच्या आकाराचं आहे, कानाच्या आकाराचं हे फूल. तर इथं मस्त अशी देवपूजा वगैरे झाली. जसं मी सांगितलं सकाळचा टाइम आहे, तर छान वाटतं आपल्या हाताने आपल्या बागेतली किंवा आपल्या खिडकीतली अशी फुलं काढून देवाला घालायला. तर संध्याकाळचा टाइम आहे, आता संध्याकाळ झालेली आहे, कारण दिवसभर मी काही शूट नव्हता घेतला. dailyvlog shoot करू की नको, करू की नको या विचारांमध्ये मी केलाच नाही ना. तर नंतर संध्याकाळी म्हटलं चला करूया. तर इथं थालीपीठची भाजणी करायची आहे, तर त्याचं मी साहित्य घेऊन आलेले आहे. आता 5:30 वाजत आलेले आहेत आणि मला प्रांजलला आणायला जायचं आहे. तर चला आता मी ना तयारी करते आणि मग बोलते.
तर मंडळी, आता संध्याकाळचे 5:30 झालेले आहेत. तर चला खाली जायचं आहे मला. आता घरातली बरीच कामं माझी झालेली आहेत. आता स्वयंपाक बनवायचा आहे, पुन्हा बाजारात जायचं आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. तर चला आता प्रांजलला आधी घ्यायला जाऊ, त्याच्यानंतर मग बोलू.
आता प्रांजलला ना क्लासमधून घेतलं आणि मी जसं सांगितलं की बाजार पण होता आणि मला दळण द्यायचं होतं. दळण द्यायचं काय राहिलंच, ते काय जमलंच नाही. बाजारात गेली, बाजारातून भाज्या वगैरे आणायच्या होत्या. जास्त काय भाज्या मी घेऊन येणारच नव्हती. म्हटलं 1-2 भाज्या घेऊन जायच्या, त्या जास्त आणून फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा ना रोज एखाद दुसरी घेऊन गेलेलं भाजी चालतं. त्याच्यासाठी मी विचार केला की 2च भाज्या घेईन. आता भाज्या वगैरे घेतल्या, कांदे घेतले, मी आली घरी, थोडा वेळ बसली आणि त्याच्यानंतर मग सुरुवात केलेली आहे. आता भाज्या काय आणल्या ते पण तुम्हाला दाखवते आणि बनवते काय ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर मुलं म्हणत होती पावभाजी पावभाजी बनव, पण मला कंटाळा आला, म्हटलं नको ती पावभाजी, पुन्हा ते पाव आणा, त्याच्यापेक्षा जे घरी आहे ना त्याच्यामधून काहीतरी करूया. तर येताना बघा मी ही पितांबरी आणली, दूधही आणलेलं आहे. पितांबरी म्हणजे ही भैया पावडर आहे बरं का, तर मी तीच वापरते. आणि इथं बघा हे थालीपीठचं सामान आहे, ते भाजणी बनवायची आहे. आता बघूया भाजणी बनवेन तेव्हा नक्की तुमच्याशी शेअर करेनच, कारण आता थंडी चालू झालेली आहे, त्याच्यामुळे थालीपीठ वगैरे अशा गोष्टी केल्या तर कशा, आणि बाजरी वगैरे खाल्लेली चांगली असते थंडीमध्ये, तर त्यासाठी बघा ते मी करणार तर तुमच्याशी शेअर करेनच. त्याच्या अगोदर बघा इथं मी स्वयंपाक काय बनवते ते सांगते. तर आज मी बनवते इथं मोमोज बनवायचं प्लॅनिंग होतं, म्हटलं चला, पण काय झालं, माझ्याकडे लाल मिरच्या नव्हत्या आणि दुकानवाल्याकडे विचारलं तर तो म्हणाला की खूप मोठं पॅकेट आहे. आता म्हटलं एवढं मोठं पॅकेट आणून काय करू, मग मी काय केलं, ते कॅन्सलच केला तो प्लॅन. म्हटलं चला आपण जुगाड बनवूया आणि मस्त घरी बनवूया, घरच्या घरी. हा तोच चिवडा आहे जो मी घरी बनवलेला आहे. मुलं मध्ये मध्ये घेऊन खातात आणि आता मोमोज म्हटल्यानंतर त्यांना लागलेली भूक, त्याच्यामुळे चालली होती धडपड धडपड, काय करू आणि काय नको असं सगळं चालू होतं. पण मी शेवटपर्यंत काय सांगितलंच नाही मोमोज बनवणार, पण ते बरोबर त्यांना कळतं की काय बनवते ते. तर इथं चटणी बनवण्यासाठी बघा कांदा ठेवलेला आहे मी गॅसवरती आणि टोमॅटो आहे, 2 मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडासा लसूण टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि त्याची मी चटणी बनवणार होती. जी मोमोजला असते ना लाल रेड रंगाची चटणी, तर ती चटणी बनवते. आणि एका साईडला काय केलं मी, भाज्या वगैरे कट करून घेतल्या आणि त्याच्यानंतरच व्हिडिओला सुरुवात केलेली होती, कारण भाज्या कट करायला पण वेळ लागतो नंतर. तर म्हटलं चला भाज्या कट करायच्या. भाज्यांमध्ये मी काय काय कट केलेलं, कोबी होता, त्याच्यानंतर मग शिमला मिर्च होती, कांदा कट केला होता आणि गाजर होतं. तर हे सगळं कट करून घेतलेलं. तर आता काय करूया आपण, ना चटणी बनवायला घेऊया. त्याच्या अगोदर मला ना हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट पाहिजे होती, कारण ती लागणार होती. तर त्यासाठी मी मिक्सर घेतला. तर चला तुम्हाला ना पटापट सांगते की मी काय काय करते ते. तर इथं बघा, जसं मी सांगते की इथं बघा कोबी आहे, इथं शिमला मिरची आहे, कांदा आहे आणि गाजर आहे. आता कोबी शिमला मिरची मुलं काय खायला मागत नाहीत, म्हणून म्हटलं चला काहीतरी वेगळं करूया, म्हणजे सगळेच खातील. तर इथं चटणीसाठी बघा हे शिजतंय, टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण हे सगळं. आता वाटण करून घेतलं हिरवी मिरची आणि लसणाचं. तर चला पटकन फोडणी देऊया. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यात बघा बारीक कट केलेला लसूण टाकायचा. इथे तुम्ही आलं टाकलं तरी पण चालेल, मी फक्त लसूण टाकलेला होता. आता याच्यामध्ये ना आपल्याला गॅसची फ्लेम फास्ट ठेवून पटापटा या भाज्या टाकून घ्यायच्यात. तुम्ही याच्यात पनीर वगैरे पण वापरू शकता किंवा चीज वगैरे. तर मला चीज वापरायचं होतं, पण झालं असं की खूपच उशीर झाला, त्याच्यामुळे म्हटलं आता ते चीज वगैरे कधी खिसत बसू किंवा कधी कट करू, त्याच्यामुळे ते सोडूनच दिलं आणि मग नॉर्मल जसं होतं तसंच बनवून काढलं. तर आता कढईमध्ये बघा मी मिरची पण टाकून घेतली, हिरवी मिरची लसणाची पेस्ट केलेली आहे ती टाकली. त्याच्यानंतर कांदा टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं परत भाजायचं. आता याच्यात आपल्याला गाजर टाकायचं आहे, पुन्हा कोबी टाकायचं आहे आणि शिमला मिर्च टाकायची आहे. हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम कमी करायची नाही, फास्ट ठेवून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेम वरती करायचं असतं. तर मागच्या वेळेला पण मी मोमोज बनवलेले होते, तर खूप छान झाले होते, त्याच्यामुळे मी काय रेसिपी वगैरे शूट केली नव्हती. तर म्हटलं चला या वेळेला करून पाहू पुन्हा एकदा. तर पुन्हा एकदा म्हणजे रेसिपी बघूया असं. अगोदर तर मी बरेच वेळा करून झालेले आहेत ते मोमोज, आणि मी असेच करत असते सिंपल, ज्या काही भाज्या आहेत ना घरगुती त्याच्यामध्येच करायचं. तर इथं सगळ्या भाज्या मी ज्या काही कट करून घेतलेल्या होत्या तर त्या टाकल्या आहेत. किती छान दिसतात बघा कढईमध्ये अशा कलरफुल भाज्या, तर खूप छान वाटतं असं बघून.
आता बघा हे मिक्स करून घेतलं आणि आता हे मोमोजसाठी ना मी मैदा वगैरे वापरलेला नाहीये, नॉर्मल आपलं गव्हाचं पीठ आहे, चपातीसाठी जे मळतो तसंच पीठ मळून घेतलं. मैदा वगैरे ते म्हटलं नको, कशाला उगाच मैदा. आणि मैद्याचे कसे हे मोमोज आहेत ना पांढरे शुभ्र होतात आणि आपण बाहेर घेतो तेव्हा मैद्याचेच असतात, म्हटलं नको तो मैदा. आणि बघा मी गव्हाचंच पीठ मळून घेतलं. आता याच्यामध्ये बघा मी ना सोया सॉस टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. फ्लेम आपल्याला फास्ट ठेवूनच करायचं आहे, स्लो अजिबात करायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपलं इथं सारण तयार होतं. आता हे सारण आहे थोडंसं ओलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं सुकू द्यायचं आपल्याला, म्हणजे त्याच्यामधलं पाणी जे आहे ते आटू द्यायचंय, कारण त्याला थोडं पाणी सुटलेलं आहे. तर गॅसची फ्लेम थोडा वेळ मी फास्टच ठेवलेली होती आणि एका साईडला ना पीठ मळून घेतलं. तर चला आता पटकन आहे ना मोमोज बनवायला घेऊ आता. तर मंडळी आता हे जे सारण आहे ना आता हे तयार झालेलं आहे बरं का. त्याच्यामधलं जे काही पाणी होतं ना ते सगळं आटलेलं आहे आणि आता पीठ पण माझं मळून झालेलं आहे जसं मी तुम्हाला सांगितलं. आता याच्यामध्ये काय केलं मी मोठी चपाती अशी लाटून घेतली आणि तांब्याच्या मदतीने असं छोटे छोटे पुऱ्या करून घेतल्या. तर तुम्ही थोडंसं मोठं डब्याचं झाकण वगैरे घेतलं तरी पण चालेल, कारण हे एकसारखेच असतात आणि याच्यात काय आपल्याला एक एक चमचा असं सारण भरायचं आहे, किंवा तुम्ही मोठे बनवले तरी पण चालेल. तर मी काय केलं होतं, अशी मोठी चपाती लाटून त्याच्यामध्ये मग अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतल्या, 4-5 पुऱ्या एका वेळेला कट केल्या होत्या आणि मला जसा शेप येईल तसा मी करत होती. ऍक्च्युली ह्याचा शेप मला येतो पण मी विसरून गेली होती नक्की कसं करायचं आहे ते. आता म्हटलं जाऊ दे, मला जसं येतंय तसं मी करायचा प्रयत्न केला. शेवटी काय आहे ना, मोदकासारखं जरी बनवलं तरी सुद्धा चालतं. गेल्या वेळेला मी छान असा मोमोजचा शेप दिला होता, पण या वेळेला माझ्या लक्षातच येत नव्हतं की कसं करायचं आहे ते, तर ते विसरूनच गेली. म्हटलं चला जाऊ दे, जसं येतंय तसं करूया. मग जसं मला जमलं, जसं जसं येत गेलं तसं तसं मी करत गेली. तर चला आता पूर्ण असे मोमोज मी बनवते आणि मग तुम्हाला शेवटी दाखवते. तर मंडळी मी काय केलं, सर्व मोमोज असे बनवून घेतले आणि चाळणीमध्ये साधारण 5 ते 6 मिनिटासाठी वाफवून घेतले. चटणी सुद्धा बनवून घेतली, बघू शकता. तर मुलांना भूक लागलेली होती, जसं मी मगाशीच तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मला ते द्यावं लागलं आणि फोटो वगैरे काढायचं राहून गेलं. तर चला असो. त्याच्यानंतर बघा आता पुढे इथं सर्व भांडी वगैरे घासून घेतली, जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर भांडी वगैरे घासली. आणि मला काय करायचं होतं, इथं भिजत ठेवायचे होते मसूर, तर ते मी भिजत ठेवले अख्खे मसूर. आणि उद्यासाठी म्हणजे दुसऱ्या दिवशीसाठी मी तांदूळ आणि डाळ भिजत ठेवलेली होती आणि ते मी विसरूनच गेली. नंतर माझ्या लक्षात आलं, तर म्हटलं चला आता हे वाटून घ्यावं. त्याच्यानंतर मग हे वाटायला घेतलं. तर चला आता हे वाटून घेते, त्याच्यानंतर आपण बघू. तर गॅस तर सगळा क्लीन झाला आणि मग नंतर आठवलं, तर म्हटलं चला आता हे पटकन वाटून घ्यावं. तर इथं डाळ तांदूळ मी नेहमी जसं वाटतो तसंच वाटले. आता वेगळं काय सांगायचं त्याच्याबद्दल ना, फक्त वाटताना आहे ना आपल्याला पोहे किंवा शिळा भात वगैरे असेल ना तो टाकायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी पीठ आहे ना आपलं छान असं तयार होतं आणि इडली डोसे जे काही आपण बनवू ना ते छान होतात. इडल्या छान अशा फुगतात, फ्लफी होतात. एवढी महत्वाची एकच टिप आहे. तर चला आता सर्व हे वाटून घेते. तर असं होतं माझं आज दिवसभराचं शेड्यूल. कधी कधी काय असतं खूप बिझी असतो आणि कधी कधी काय मग असं म्हणतो ना आपण काहीच काम नाही, एकदम आळस आल्यासारखं असं होतं. तर सध्या बरेच व्हिडिओ आहेत शूट केलेले, जसं जसं जमेल तसं तसं मला dailyvlog पण आहेत माझे आणि रेसिपी पण आहेत. तर दोन्ही मला जसं जमेल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करतच असते आणि तुम्ही छान भरभरून असं मला सपोर्ट करताय, तर त्यासाठी खरंच तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ कसे वाटतात ते एकदा जरूर कळवा. आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा.